नमस्कार महिला भगिनींनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण महिला व बाल विकास विभाग भरती दोन हजार चोवीससाठी पर्यवेक्षिका या पदासाठी आज आपण काही तांत्रिक प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा प्रश्न क्रमांक पहिला, भारताचे पितामह म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? महिला भगिनींनो, तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा तुम्ही, कारण तुमचा एक प्रकारचा सराव होत जाईल. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, दादाभाई नौरोजी. तर भारताचे पितामह म्हणून दादाभाई नौरोजी यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत गर्जा महाराष्ट्र माझा कोणी लिहिले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, राजा बडे. तर राजा बडे यांनी आपल्या महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत गर्जा महाराष्ट्र माझा हे लिहिलेलं आहे. तर आपल्या भारताचे राष्ट्रगीत कोणतं आहे तर ते जनगण मन. तर जनगण मन हे पहा आपल्या भारताचं राष्ट्रगीत आहे. तर हे कोणी लिहिलेलं आहे तर ते रवींद्रनाथ टागोर यांनी. कोण? रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, जालियनवाला बाग हत्याकांड प्रकरणामध्ये गोळीबाराचा आदेश खालीलपैकी कोणी दिला होता? तर ऑप्शन क्रमांक एक, जनरल डायर. तर जनरल डायर यांनी जालियनवाला बाग हत्याकांडाच्या प्रकरणामध्ये गोळीबाराचा आदेश दिला होता. प्रश्न क्रमांक चौथा, भारतातील पहिली भूविकास बँक कोणत्या राज्यामध्ये सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक चार, पंजाब. तर भारतातील पहिली भूविकास बँक ही पंजाब या राज्यामध्ये सुरू झालेली आहे. प्रश्न क्रमांक पाच, इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना कोठे झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन, कलकत्ता. तर कलकत्ता या शहरामध्ये इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना झालेली आहे. प्रश्न क्रमांक सहा, डॅश हा दिवस संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो. तर ऑप्शन क्रमांक चार पहा, चोवीस ऑक्टोबर. तर चोवीस ऑक्टोबर हा जो दिवस आहे तर हा दिवस संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सात, अबुवा आवास योजना ही कोणत्या राज्यांशी संबंधित आहे?
तर ऑप्शन क्रमांक चार झारखंड. तर झारखंड या राज्यांशी अबुवा आवास योजना ही संबंधित आहे. प्रश्न क्रमांक आठ, लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पुणे. तर पुणे या जिल्ह्यामध्ये लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक नऊ, शाहू महाराजांनी कोल्हापुरामध्ये कोणत्या सुधारणा घडवून आणल्या होत्या? तर ऑप्शन क्रमांक एक अस्पृश्यता व जातीभेद निवारण या ज्या सुधारणा आहेत तर हे सुधारणा शाहू महाराजांनी कोल्हापूरमध्ये घडवून आणलेल्या होत्या. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कोणत्या भारतीय शहराला पूर्वेकडील ऑक्सफोर्ड असे म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक दोन पुणे. तर पुणे या भारतीय शहराला पूर्वेकडील ऑक्सफोर्ड असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक अकरा, जायकवाडी हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक एक गोदावरी. तर गोदावरी या नदीवर जायकवाडी हे धरण बांधण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक बारा, अमेरिका व कॅनडा स्थित भारतीयांनी कोणती संघटना स्थापन केली? तर ऑप्शन क्रमांक तीन गदर. तर पहा, अमेरिका व कॅनडा या दोन देशामध्ये स्थित असलेल्या आपल्या भारतीय लोकांनी गदर ही या संघटनेची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक तेरा, कोणत्या ग्रंथीला मास्टर ग्रंथी म्हणून ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन पीयूषिका ग्रंथी. तर पीयूषिका या ग्रंथीला मास्टर ग्रंथी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक चौदा, नाबार्डच्या अध्यक्षपदी कोणाची नेमणूक करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार श्री शाजी के व्ही यांची नाबार्डच्या अध्यक्षपदी नेमणूक करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, उपराष्ट्रपती या पदासाठी किमान पात्रता किती वय आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, उपराष्ट्रपती या पदासाठी किमान पात्रता ही पस्तीस किती पस्तीस इतकं वय लागते किंवा आहे. प्रश्न क्रमांक सोळा, बंगालची फाळणी ही कोणत्या व्हाईसरॉयच्या काळामध्ये झाली? तर ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड कर्झन. तर लॉर्ड कर्झन या व्हाईसरॉयच्या काळामध्ये बंगालची फाळणी झालेली होती.
प्रश्न क्रमांक सतरा, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन विनोबा भावे. तर रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे विनोबा भावे हे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती ठरलेले आहे. प्रश्न क्रमांक अठरा, भारताच्या संविधानावर सर्वात प्रथम स्वाक्षरी करणारे पहिले व्यक्ती कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पंडित जवाहरलाल नेहरू. तर भारताच्या संविधानावर सर्वात प्रथम स्वाक्षरी करणारी पहिली व्यक्ती ही पंडित जवाहरलाल नेहरू आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन न्यायमूर्ती फतिमा बीबी या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक वीस, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हे उद्गार कोणत्या भारतीय अंतराळवीराचे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन राकेश शर्मा. तर पहा राकेश शर्मा या भारतीय अंतराळवीराचे सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हे उद्गार आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक व्योमेशचंद्र बॅनर्जी हे पहा भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक बावीस, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रसंत म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक तुकडोजी महाराज. तर महाराष्ट्रात तुकडोजी महाराज यांना राष्ट्रसंत म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तेवीस, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून पुढीलपैकी कोणाला संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार बाळशास्त्री जांभेकर. तर बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून संबोधले जाते. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय शहराला पूर्वेकडील ऑक्सफोर्ड असे म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन पुणे. तर पुणे या भारतीय शहराला पूर्वेकडील ऑक्सफोर्ड असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पंचवीस, इंग्लंडप्रमाणेही भारतातही पार्लमेंट असावी अशी मागणी कोणी केली होती? तर ऑप्शन क्रमांक तीन गोपाळ हरी देशमुख यांनी पहा इंग्लंडप्रमाणे भारतातही पार्लमेंट असावी अशी मागणी केली होती. प्रश्न क्रमांक सव्वीस, बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशीला नाबार्डची स्थापना झाली, तर खालीलपैकी कोणत्या समितीने नाबार्डची शिफारस केली होती?
तर पहा, या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन शिवरामन समिती. तर पहा, नाबार्डची स्थापना बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशीला झाली. तर तर नाबार्डची स्थापनेची शिफारस ही शिवरामन समिती या समितीने केलेली होती. शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना ही पुढीलपैकी कोणी केली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक सत्तावीस, मराठी सत्तेचा उत्कर्ष हे मरा मराठ्यांच्या इतिहासावर आधारित पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक न्यायमूर्ती रानडे. तर न्यायमूर्ती रानडे यांनी पहा मराठी सत्तेचा उत्कर्ष हे मराठ्यांच्या इतिहासावर आधारित पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन हिमाचल प्रदेश. तर हिमाचल प्रदेश हे राज्य भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य ठरलेले आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारत सेवक समाज या संस्थेची स्थापना कोणी केली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन गोपाळ कृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाज या संस्थेची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक तीस, हिंदी अर्थकारणाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार न्यायमूर्ती रानडे यांना हिंदी अर्थकारणाचे जनक म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, नथुला खिंड ही भारताच्या कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक भारताच्या सिक्कीम या राज्यामध्ये नथुला ही खिंड आहे. पुढचा प्रश्न आहे, लोकमान्य टिळक यांनी फर्ग्युसन कॉलेजमध्ये कोणता विषय शिकवत असत? तर कोणता विषय शिकवत असत तर लोकमान्य टिळक हे तर गणित हे जे विषय आहे तर हे गणित विषय लोकमान्य टिळक हे फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकवत असत. प्रश्न क्रमांक पस्तीस, खालीलपैकी कोणता आजार हा सी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर ऑप्शन क्रमांक चार स्कर्वी. तर स्कर्वी हा जो आजार आहे तर हे सी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो. पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक ही कोणत्या प्रकारे केली जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक ही अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने केली जाते. प्रश्न क्रमांक सदतीस, अनहॅपी इंडिया हे पुस्तक पुढीलपैकी कोणी लिहिले आहे?
तर ऑप्शन क्रमांक दोन लाला लजपतराय यांनी अनहॅपी इंडिया हे पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, मधुने लाडू खाल्ला होता हे वाक्य कोणत्या काळातील आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, मधुने लाडू खाल्ला होता हे वाक्य पूर्ण भूतकाळ या काळातलं आहे. पुढचा प्रश्न आहे, अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असक्ती असा होतो. प्रश्न क्रमांक चाळीस, परवानगीशिवाय आत येऊ नये मधील वाक्यप्रचार ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, परवानगीशिवाय आत येऊ नये हे पहा अज्ञार्थी या वाक्यप्रचाराचं आहे. प्रश्न क्रमांक एक प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, मांजराकडून उंदीर मारला गेला हे वाक्य कोणत्या प्रयोगातील आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, मांजराकडून उंदीर मारला गेला हे जे वाक्य आहे तर हे वाक्य कर्मणी या प्रयोगातील आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, वाक्यप्रचाराचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. तर पहा, डोळ्याचे पारणे फिटणे या वाक्यप्रचाराचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक एक पहा, डोळ्याचे पारणे फिटणे म्हणजेच नेत्र सुख घेऊन समाधान होणे असा अर्थ होतो.